मित्रांनो, सध्या सुरू असलेली IPL, या IPLमध्ये दोन टीम बॅन झाल्या होत्या. त्या कोणत्या टीम तर तेच तुम्हाला सांगण्याचीच गरज नाही. त्या टीमचं नाव म्हणजे CSK आणि RR, म्हणजेच राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग. मित्रांनो, ह्या टीम बॅन झाल्या हे सर्वांनाच माहिती होतं. मित्रांनो, ह्या टीम बॅन का झाल्या कोणालाच माहिती नव्हतं. चला पाहूया या व्हिडिओमध्ये त्यामागचं संपूर्ण कारण. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इंडियन प्रीमियर लीग IPLमधील सर्वात यशस्वी फ्रँचायझपैकी एक असलेल्या चेन्नई सुपर किंग्स म्हणजे CSKला 2016 आणि 2017मध्ये लीगमधून धक्कादायक 2 वर्षाचा निलंबनाचा सामना करावा लागला होता. तसेच राजस्थान रॉयल्सला देखील 2 वर्षासाठी बॅन केलं होतं. सातत्यपूर्ण कामगिरी आणि निष्ठावंत चाहत्यांसाठी ओळखले जाणारे निलंबन संघ आणि त्यांच्या चाहत्यांसाठी एक मोठा धक्काच होता. CSKवर बंदी का घालण्यात आली आणि ते पूर्वीपेक्षा अधिक मजबूत कसे झाले याबद्दल चला जाणून घेऊया. हा वाद 2013च्या IPL हंगामापासून सुरू आहे, ज्यामध्ये सट्टेबाजी आणि स्पॉट फिक्सिंगच्या आरोपामुळे गोंधळ उडाला होता. स्पर्धेदरम्यान CSK team principal म्हणून काम करणारे आणि भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे BCCI तत्कालीन अध्यक्ष म्हणजे एन श्रीनिवास यांचे जवाई असलेले गुरुनाथ मयप्पन यांच्यावर सट्टेबाजी करण्याचा आणि सट्टेबाजांना अंतर्गत माहिती पुरवल्याचा आरोप होता. 2013 IPLमधील CSK विरुद्ध मुंबई इंडियन्सच्या अंतिम सामन्यापूर्वी मयप्पनच्या अटकेने क्रिकेट जगताला धक्का बसला. मयप्पनसोबतच राजस्थान रॉयल्सचे RRचे मालक राज कुंद्रा देखील बेकायदेशीर सट्टेबाजीच्या कारवायामध्ये अडकले होते. त्या हंगामात स्पॉट फिक्सिंगबद्दल व्यापक चिंता असताना मयप्पनला विशेष मॅच फिक्सिंग नव्हे तर बेटिंगसाठी दोषी आढळले. यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा हस्तक्षेप आणि लोढा समिती कशी आहे चला पाहूया. या आरोपांना उत्तर देताना भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने 2015मध्ये या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी लोढा समितीची नियुक्ती केली. काही महिन्यापूर्वी चौकशीनंतर समितीने मयप्पन आणि कुंद्रा यांना सट्टेबाजी आणि खेळाची बदनामी केल्याबद्दल दोषी आढळले. लोढा समितीने लीगची अखंडता पुनर्संचयित करण्यासाठी कठोर कारवाई शिफारस केली. परिणामी CSK आणि राजस्थान रॉयल्स या दोघांनाही 2 हंगामासाठी म्हणजेच 2016 आणि 17साठी IPLमध्ये सहभागी होण्यास बंदी घालण्यात आली होती. मित्रांनो, CSK आणि RRला याच काही कारणामुळे IPL लीगमधून 2 वर्ष बॅन केलं होतं. यामध्ये पाहूया चेन्नई सुपर किंगवर काय परिणाम झाले. या बंदीमुळे चेन्नई सुपर किंगच्या प्रतिष्ठेला आणि चाहत्यांना मोठा धक्का बसला. MS धोनीच्या नेतृत्वाखाली संघाने IPLमध्ये सातत्याने कामगिरी केली. 2010 आणि 2011मध्ये जेतेपद जिंकले आणि अनेक वेळा उपविजेतेपद पटकावले. फ्रँचायझीला त्याच्या खेळाडूंना सोडावे लागले, ज्यांना नंतर इतर संघांनी घेतले. IPLमध्ये CSKच्या अनुपस्थितीमुळे चाहत्यामध्ये एक पोकळी निर्माण झाली, ज्यांना त्यांचा लाडका थला धोनी आणि संघाला खेळताना पाहण्याची संधी मिळालीच नाही.
2 वर्षे CSK ban ठेवल्यानंतर धोनींची प्रतिक्रिया काय होती, चला पाहूया. शांत आणि संयमी स्वभावासाठी ओळखल्या जाणाऱ्या MS धोनीने हा काळ त्याच्या कारकिर्दीतील सर्वात आव्हानात्मक टप्प्यांपैकी एक वर्णन म्हणून केला. 2019च्या रोअर ऑफ the lion या माहितीपटात धोनीने आरोपाबद्दल आणि त्यांच्या संघावरील परिणामाबद्दल आपली नाराजगी व्यक्त केली. धोनी म्हणाले, "मी करू शकणारा सर्वात मोठा गुन्हा खून नाही, तो प्रत्यक्षात मॅच फिक्सिंग आहे." निलंबनामुळे त्यांच्यावर आणि त्यांच्या संघावर झालेल्या भावनिक परिणामाबद्दलही धोनी बोलले, परंतु तो जोरदार पुनरागमन करण्याचा दृढनिश्चय राहिला. 2 वर्षाच्या बंदीनंतर 2018मध्ये CSK विजयी पुनरागमन झाला. 2 वर्षाच्या निलंबानंतर चेन्नई सुपर किंगने 2018मध्ये IPLमध्ये भावनिक पुनरागमन केले. MS धोनीने पुन्हा कर्णधारपद स्वीकारल्यानंतर संघाने त्या वर्षी चॅम्पियनशिप जिंकून टीकाकारांना शांत केले. त्यांनी अंतिम सामन्यात केन विल्यमसनच्या SRHचा पराभव केला. हा विजय केवळ त्यांच्या क्रिकेट कौशल्याचाच पुरावा नव्हता, तर त्यांच्या लवचिकतेचा आणि दृढनिश्चयाचा हा पुरावा होता. मित्रांनो, आपण यामध्ये पाहिलं, 2 वर्षे CSK ban असताना सुद्धा CSKने पुनरागमनाच्याच वर्षी म्हणजेच 2018मध्ये IPLचा किताब जिंकला. मित्रांनो, ही होती CSK 2 वर्षे बॅन का राहिली त्यामागचं प्रमुख कारण. तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.